स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंह गर्जना करून सर्वसामान्यांमध्ये स्वातंत्र्याप्रती भावना निर्माण करण्याचं काम करणारे थोर विचारवंत लेखक, आधुनिक भारताचे जनक, भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य टिळक, ज्यांच्या नावामध्येच लोकमान्य म्हणजे लोकांनी मान्य केलेलं नेतृत्व म्हणजे लोकमान्य. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये चिखली या गावी झाला. त्यांचे मूळ नाव केशव हे होते. त्यांना बाळ म्हणत असल्यामुळं बाळ गंगाधर टिळक या नावानं ते प्रसिद्ध झाले. वडिलांचे नाव गंगाधर होते तर आईचे नाव पार्वती हे होते. लोकमान्य टिळकांना बालवयापासूनच अन्यायाची चीड होती. वर्गामध्ये जेव्हा त्यांना शिक्षकांनी शेंगांची टरफलं उचलण्यासाठी सांगितले तेव्हा त्यांनी शिक्षकांना स्पष्टपणे उत्तर दिलं की मी शेंगा खाल्ल्या नाहीत तेव्हा ही टरफले उचलणार नाही. अशा प्रकारे बाणेदारपणे उत्तर देऊन जहाल मतवादी विचारसरणीचे नेते लोकमान्य टिळकांनी 1 जानेवारी 1880 रोजी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. तर 1881 मध्ये समाजाचा आरसा असणाऱ्या केशरी व मराठा या वृत्तपत्राची स्थापना केली. 1882 मध्ये त्यांना बर्वे प्रकरणामुळे 101 दिवसाची शिक्षा सहन करावी लागली होती. तर 1884 मध्ये त्यांनी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली होती. इंग्रजांच्या विरोधामध्ये जनमानस आणि जनमत तयार करण्यासाठी 1893 मध्ये त्यांनी गणेश उत्सवाची सुरुवात केली. तर लोकांमध्ये स्वाभिमान निर्माण करण्यासाठी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 1895 मध्ये त्यांनी साजरी केली. 1905 मध्ये स्वराज्याची चळवळ चालू केली. ती चळवळ चालू करत असताना त्यांनी स्वराज्य, स्वदेश, बहिष्कार व राष्ट्रीय शिक्षण ही चतुसूत्री देण्याचं काम केलेलं होतं. तर 1908 मध्ये सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे का, हे उपाय टिकाऊ नाहीत अशा प्रकारचे अग्रलेख लिहिल्यामुळं व सरकारविरोधी लेखन केल्यामुळं त्यांना 6 वर्षाची मंडालेच्या तुरुंगामध्ये शिक्षा सहन करावी लागली आणि त्याच वेळेस त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. 1916 मध्ये पुणे होमरूल लीगची स्थापना केली. तर 1919 मध्ये मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड जो सुधारणा कायदा होता त्या कायद्यावर मत व्यक्त करत असताना परखडपणे त्यांनी सांगितलं की उजडले पण सूर्य कोठे आहे अशा प्रकारचे मत देऊन समाजामध्ये सामाजिक परिवर्तन करण्यासाठी आणि देशाला स्वातंत्र्य निर्माण करण्यासाठी जहाल मतवादी विचारवंताचा जन्म व त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो.